देव आहे का नाही हे सत्य जाणण्यासाठी ह्या गावामध्ये जा आणि नक्की पहा. काळभैरवनाथाच्या मूर्तीकडे आपण जर स्वच्छ मनानं विश्वासानं पाहिलं तर बांधवांनो, जेजुरीचं शिवलिंग, केदारनाथांचं शिवलिंग, शिखर शिंगणापूरचं स्वयंभू असं शिवलिंग दिसतं. अखंड सृष्टी ज्यांनी निर्माण केली ते देव म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश. तर बांधवांनो, प्रत्येक देवाची निर्मिती झाली म्हणजे प्रत्येक देवाचा जन्म झाला, परंतु भगवान शिवशंकरांचा जन्मच झाला नाही. ते स्वयंभू आहेत. त्यांची सुरुवात आणि अंत म्हणजेच कुणालाच माहीत नाही. आणि बांधवांनो, भगवान शिवशंकरांची शक्ती, त्यांनी निर्माण केलेली शक्ती म्हणजे kalbharavnath. काळभैरवनाथांना kashi kalkhandacha raja म्हटलं जातं, काशीचा कोतवाल म्हटलं जातं. भगवान शिवशंकरांची सगळ्यात आवडती नगरी म्हणजे काशी. काशी कालखंडाचं रक्षण करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी काळभैरवनाथांना त्या ठिकाणी थांबायला लावलं. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक राक्षसांचा सुळसुळाट चालला होता. त्यावेळी आगडगाव, सोनारी, म्हसवड या ठिकाणी kalbharavnath आले आणि मोठमोठ्या राक्षसांचा वध त्या ठिकाणी काळभैरवनाथांनी केला. आणि याच ठिकाणाहून आपल्या भक्तासाठी kalbharavnath अनेक गावागावामध्ये गेले. आणि त्याचप्रमाणे बांधवांनो, महाराष्ट्रातील pune जिल्हा आणि या pune जिल्ह्यातील पुरंदर तालुका आणि पुरंदर तालुक्यातील राख नावाचं गाव, याच गावामध्ये शेकडो वर्षापूर्वी kalbharavnath प्रकट झाले स्वयंभू स्वरूपात. आता बांधवांनो, आपला राख नाव म्हटलं की आपल्याला हसू येईल की असं कसं गावाचं नाव राख पडलं. तर बांधवांनो, kalbharavnath या ठिकाणी आले आणि प्रकट झाले राखेमधून, म्हणून या गावाला राख नाव पडलं. बांधवांनो, सुंदर अशी कथा आज या व्हिडिओमधून आपण ऐकणार आहोत. या ठिकाणी बांधवांनो, भगवान शिवशंकरांचाच अवतार म्हणजेच kalbharavnath प्रकट झाल्यात. स्वयंभू, कुणीही निर्माण केलेलं नाही हे स्थान. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, आजची जी कथा आहे ही सत्य कथा आहे, प्रत्यक्ष पुराव्यानिशी कथा आहे. या राख गावामध्ये, या भूमीमध्ये एक लोणारी कुटुंब राहत होतं आणि या लोणारी कुटुंबाचा व्यवसाय पोटापाण्याचा हा कोळसा तयार करणं. त्यामुळे त्यांची एक भट्टी होती त्या ठिकाणी कोळसा तयार करण्याची. दिवसामागून दिवस चालले होते, दररोजचं काम नित्य त्यांचं चालू होतं. आणि त्या कोळशाच्या भट्टीमध्ये ह्या लोणाऱ्याला एक दगड लागला. त्या दगडाची त्याला दररोज अडचण होऊ लागली कोळसा काढताना. त्यानं विचार केला की हा दगडच आपण काढून टाकू. आणि तो दगड काढण्यासाठी त्या दगडाच्या कडेची माती तो उकरू लागला. जसा जसा तो उकरत होता तसा तो दगड खालीच जातो, म्हणजे तो त्याला त्या दगडाचा शेवट लागतच नव्हता. तो कंटाळा उकरून उकरून, आणि त्यानं विचार केला की हा दगडच आपण फोडून टाकू. बांधवांनो, ही गोष्ट आहे शेकडो वर्षाची, कारण त्या वेळेस काय बोरिंग मशनी नव्हत्या, पण हातानं सुरुंग घेत होती बघा. त्यानं त्या लागलेल्या दगडाला हातानं सुरुंग घेतला आणि दारू भरली त्याच्यामध्ये ठासून तो फोडण्यासाठी. अहो, दोन चार त्याने त्या ठिकाणी सुरुंग घेतले, उडवून दिले सुरुंग, परंतु तो दगडच फुटला नाही. तो घाबरला, त्याला वाटलं हे असं कसं शक्य आहे, हा दगड तर फुटाय पाहिजे होता. ह्याला चार त्या ठिकाणी होलं त्यांनी घेतली. त्याला वाटलं की ह्या ठिकाणी काहीतरी दैवी शक्ती आहे. गावातली लोकं आजूबाजूची सगळे त्या ठिकाणी पाहण्यासाठी आली आणि बांधवांनो भरपूर खोदलं, पण तो दगडाचा शेवट त्या ठिकाणी लागला नाही. आणि त्या ठिकाणी काळभैरवनाथाची मूर्ती असं सांगण्यात आलं. या लोणाऱ्याला साक्षात्कार झाला की या भूमीमध्ये कालखंडाचा राजा, kashi kalkhandacha raja या ठिकाणी मिळालोय. या भूमीचं संरक्षण करण्यासाठी, भक्तांचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी या भूमीमध्ये मी स्वतः आले, भगवान शिवशंकराचा अवतार. त्या ठिकाणी या लोणारी कुटुंबाला साक्षात्कार झाला आणि सांगितलं. गावातली लोक त्या ठिकाणी जमली आणि सुंदर छोटंसं असं मंदिर कौलारू त्या ठिकाणी बांधण्यात आलं. दिवसामागून दिवस चालले होते, लोकांचा विश्वास वाढत होता, लोक त्या ठिकाणी मंदिरात येत होती आणि त्यांच्या इच्छांची पूर्तता त्या ठिकाणी होत होती. आणि पुढं भाविकांनी, राखगावच्या ग्रामस्थांनी वर्गणीतून भव्य असं मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलं. जो कोणी मनापासून काळभैरवनाथांची भक्ती करतो त्याच्या हाकेला काळभैरवनाथ आजही बांधवांनो धावून येतात. आणि विशेष सांगायचं म्हटलं बांधवांनो अभिमानानं, तर या राख गावामध्ये काळभैरवनाथांचे असे एक भक्त होऊन गेले की त्यांचं नाव दिनकरराव रणनवरे हे भक्त होते बघा. त्यांची एवढी अफाट भक्ती होती काळभैरवनाथावरती की प्रत्यक्षात देवाबरोबर ते बोलत होते बघा. आणि आपल्या भक्तांची गाऱ्हाणं देवाला सांगायचे आणि देव ते सोडत होते. बांधवांनो, ह्या गोष्टीवर आपल्याला आताच्या काळामध्ये विश्वास बसवायचा नाही माझ्या वाक्यावरती, परंतु हे त्रिकाल सत्य आहे. देवाबरोबर बोलणारे भक्त या राख गावामध्ये होऊन गेले. बांधवांनो, ते आपल्या हयात नाहीत आज, परंतु त्यावेळेला राख गावच्या ग्रामस्थांनी त्यांना देवबाप्पा ही पदवी दिली बघा. हे बी सत्य आहे बांधवांनो, आपण गावामध्ये जाऊन चौकशी करू शकता. आणि त्या गावामध्ये पुरावा म्हणून दिनकरराव रणवरे यांचे वंशज आजही त्या ठिकाणी राहतात बघा. गावामध्ये खूप मोठं असं वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाखाली त्यांचं किराणा मालाचं दुकान आजही त्या ठिकाणी उभं आहे. आपण चौकशी करू शकता. ह्या काळभैरवनाथाची एवढी मोठी ख्याती आहे बांधवांनो की आज या गावामध्ये जर साप वगैरे चावला तर त्या मंदिरात पहिलं नेलं जात होतं आणि आपल्या भक्ताला साप चावलाय म्हणून देवावरती संकट येत होतं आणि त्या मूर्तीला घाम येत होता आणि घामाचे टिपके टपटप खाली पडत होते. हे आमच्या डोळ्यानं आम्ही पाहिले. बांधवांनो, ह्या गोष्टी सगळ्या विश्वासाच्या आहेत. ज्याचा विश्वास आहे काळभैरवनाथावरती त्याच्या हाकेला काळभैरवनाथ आजही धावून येतात. आणि ज्या लोणारी कुटुंबाच्या भट्टीमध्ये काळभैरवनाथाची ही मूर्ती वर आली बांधवांनो, आजही लोणारी कुटुंब आहे. काळभैरवनाथाच्या यात्रेला ती लोक त्या ठिकाणी येतात आणि काळभैरवनाथांच्या पायाशी नतमस्तक होऊन जातात. हा पुरावा. आणि विशेष सांगायचं म्हणलं बांधवांनो, काळभैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकर, म्हणजे भगवान शिवशंकर हे स्वयंभू आहेत. सगळ्या देवांची निर्मिती झाली परंतु भगवान शिवशंकर नाही, स्वतः स्वयंभू आहेत. आणि विशेष सांगायचं म्हटलं बांधवांनो, काळभैरवनाथाच्या मूर्तीकडे आपण जर स्वच्छ मनानं विश्वासानं पाहिलं तर बांधवांनो, शिखर शिंगणापूरचं स्वयंभू असं शिवलिंग दिसतं, जेजुरीचं शिवलिंग त्या ठिकाणी दिसतं, केदारनाथांचं शिवलिंग त्या ठिकाणी दिसतं. आपण जा आणि या स्वयंभू मूर्तीकडे अगदी मनानं विश्वासानं पहा. याला स्वयंभू म्हणतात. आजही बांधवांनो, जो जो भक्त मनापासून त्या ठिकाणी जातो, काळ भैरवनाथांच्या पायाशी नतमस्तक होतो, काळ भैरवनाथ त्याच्या पाठीमागं उभं राहतात आणि प्रत्येक येणारं संकट वज्राप्रमाणे रोखून धरतात. बांधवांनो, आजही त्या ठिकाणी काळ भैरवनाथांची भव्य अशी यात्रा भरते. गावातला प्रत्येक तरुण ज्याचा ज्याचा विश्वास आहे काळ भैरवनाथांच्या वरती, तो या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतो आणि त्या ठिकाणी हजर राहतो आणि देवाच्या पायाशी नतमस्तक होतो. त्यासाठी बांधवांना आपण अवश्य या ठिकाणी या. काळ भैरवनाथाच्या नावानं उंच आकाशात गुलाल उधळून द्या. काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं असं म्हणा. गुलालाबरोबर तुमची संकट नक्की वर आकाशात निघून जातील, हे त्रिकाल सत्य आहे. परंतु ज्याचा विश्वास आहे त्याच्यासाठी बांधवांनो हे वाक्य खरं. आणि बांधवांनो, राखीतून ही काळ भैरवनाथांची मूर्ती वर आली म्हणून या गावाला राख नाव पडलं. बांधवांनो, या काळ भैरवनाथाच्या मूर्तीच्या पायाची नतमस्तक होण्यासाठी आपण नक्की जा आणि पहा खरं काय. ही सगळी गोष्ट खरी आहे बांधवांनो. सुंदर अशी ही काळ भैरवनाथांची स्वयंभू मूर्तीची कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा आणि आम्हाला कमेंट म्हणून काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, राखमल स्वामीच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट जरूर द्या. तुमची जर ही मायभूमी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या राखमल स्वामींचा हा इतिहास, हे रहस्य साता समुद्राच्या पलीकडे जाऊ द्या. माझी सुद्धा हीच जन्मभूमी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा, कारण आपल्या गावाची जी भूमी असती, जन्मभूमी असती, ती स्वर्गाहूनही सुंदर असती. जय हिंद, जय भारत.